नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. या वळणावर भाग अकरा. असे सकाळ उजाडली. मी नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये गेलो आणि मिस्टर रावनी बोलावले असे सांगितले सांगण्यात आले आणि मी त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो. त्यांनी मला बसण्यास सांगितले आणि ते बोलू लागले, काल ज्या मुलीला तू पाहिलेस ती माझी मुलगी रिया एक फॅशन डिझायनर होती. दोन वर्षापूर्वी तिच्या प्रियकराचे अपघात अकाली निधन झाले. त्या दिवसापासून तिची ही अवस्था आहे. आम्ही तिला खूप समजावले पण तिला तो धक्का पचवता आला नाही. त्यामुळे ती मानसिकरित्या दुर्बल झाली. डॉक्टर उपचार चालू आहेत पण तिला मनाचा आजार झाला. औषधं काय कामाची. आज वर्षांनी तिचे हसणे आमच्या कानावर पडले, तेही तुझ्यामुळे. आणि ती तुला हाक मारत होती. ते नाव तिच्या प्रियकराचं आहे, सिद्धार्थ, म्हणजे सिद्ध. तिने तुला हाक का मारली माहीत आहे? तुझ्या चेहऱ्यात आणि सिद्धच्या चेहऱ्यात साम्य असल्याने ती तुला सिद्ध समजली. सागर, एक बाप म्हणून तुला एक विनंती करतो, तू आमच्या घरी तिला सिद्ध म्हणून येऊन तिच्याशी थोडा वेळ घालवशील? साक्षी, हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली, पण मी सरळ नाही म्हटले. हे बघ सागर, फुकट नाही, पाहिजे तेवढे पैसे देईन, पण प्लीज माझ्या मुलीला तूच माणसात आणू शकतोस. विचार कर आणि सांग. साक्षी, मला काहीच कळत नव्हते की काय करावे. माझ्या समोर तिची अवस्था आणि तिचे रडणे परत परत येत होते. वयात आलेली मुलगी आणि अशी अवस्था. रात्रभर विचार केला पण प्रश्नाचे पण प्रश्नाचे उत्तर काही मिळेना. आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्यावर कळले की रियाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. सिद्धच्या आठवणीने तिने रडून बेशुद्ध झाली होती. हे कळताच मनाला खूप वाईट वाटले. तेवढ्यात राव सरांचा फोन आला. ते माझ्याकडे आपल्या मुलीसाठी भीक मागू लागले. त्यांचे ते बोलणे मनाला कुठेतरी टोचत होते. मी फोनवर काही न बोलता हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तडक रिया होती त्या रूममध्येही गेलो. दोनदा हाक दिली तशी तिने डोळे उघडले. मला पाहताच ती सिद्ध सिद्ध माझा सिद्ध म्हणून रडू लागली. मीही तिला सावरले. असे दिवसातून एकदा भेट होऊन तिच्यात सुधारणा होऊ लागली. मग मी घरीही तिच्या दिवसातून एकदा तिला भेटायला जायचो. डॉक्टरांनी सांगितले होते की पूर्ण बरी व्हायला दोन वर्षे लागतील, म्हणून मी लग्न पुढे करण्याचा निर्णय घेतला. तुला किंवा घरातल्यांना सांगितले असते तर तुम्ही वेगळा अर्थ लावला असता, तू समजून घेतलं असतंस, पण मनात नाते तुटण्याची भीती आपल्या नात्यात तयार झाली असती आणि ते मला नको हवे होते. त्यामुळे मी गप्प राहिलो. पण मी जे काही केले ते फक्त आणि फक्त माणुसकीच्या नात्याने. चार वर्षात ती माणसात आली, पण तुझे लग्न झाले असेल, उगीच तुझ्या संसारात लोडबोड नको म्हणून मी तुला दोन वर्षानंतर भेटलोच नाही. आज ती पूर्णपणे माणसात आली आणि ज्यावेळी तिला माझी गोष्ट कळाली तिला खूप वाईट वाटले. तिने मला सांगितले की तुला मी खरे सांगावे, मी जे ऐक काही केले ते एक माणुसकीच्या नात्याने.
त्याचा स्वार्थ काहीच नव्हता. तिचे बाबा मला पैसे देत होते, पण मी नाकारले. मी तिला फक्त मानसिक आधार दिला. साक्षी आणि मला वाटतं एक माणूस म्हणून मी जे काही केलं ते योग्य केलं. साक्षी हे सर्व ऐकत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भावही बदलले. साक्षी, मी खरं सांगतो, पाहिजे तर हा नंबर घे, रियाचा नंबर आहे, तू खात्री करून घेऊ शकतेस. साक्षी काही न बोलता तिथून निघून गेली. तिच्या मागे मेधाही गेली. सागरला आजही साक्षीने काही वर्षापूर्वीप्रमाणे अनुत्तरित ठेवले. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.